वातावरण बिघडले, चिंता वाढली. नमस्कार मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे पावसासंदर्भात. मागच्या काही तासांमध्ये राज्यातील बहुतांश भागांमध्ये मोठा पाऊस झालाय, पावसाला सुरुवात झाली आहे. तसेच पुढील अठ्ठेचाळीस तास हे महाराष्ट्रासाठी जोरदार पावसाचे असणार आहेत. ठिकठिकाणी हवामान खात्याने पावसाचे अलर्ट दिलेले आहेत. जाणून घेऊयात हा पाऊस येत्या काही तासात राज्यातील नेमक्या कोणत्या भागात होईल याविषयीची सविस्तर माहिती. पण त्यापूर्वी दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, सुरुवातीला कोकणात पाहिले असता मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणपट्ट्याच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये मोठी अतिवृष्टी आपल्याला पुढील अठ्ठेचाळीस तासांच्या आत झालेली पाहायला मिळेल. मध्य महाराष्ट्रात पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहिल्यानगर एकंदरीत मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रातील सर्वत्र परिसरात आपल्याला आज आणि उद्या मोठा जोरदार वाऱ्यासह पाऊस झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. तसेच उत्तर महाराष्ट्रात नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये आपल्याला आज हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस तर उद्या आणि परवा या भागात पावसाचा जोर वाढलेला पाहायला मिळेल. मोठा मुसळधार पाऊस होईल. मित्रांनो, मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या सर्वत्र भागांमध्ये आपल्याला आजपासून पुढील तीन दिवस दररोज पाऊस झालेला पाहायला मिळेल. मात्र हा पाऊस भाग बदलत होईल. तसेच विदर्भात अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या परिसरामध्ये आज रात्रीपर्यंत बहुतांश भागांमध्ये पाऊस होईल. तर काही परिसरामध्ये मात्र ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.